श्री स्वामी समर्थ. स्वामी विचार. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हा स्वामींचा खेळ सुरू होतो. स्वामी दरबार सुरू होतो. स्वामींची अद्भुत लीला सुरू होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपयुक्त उपाय आणि तोडगे बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धनप्राप्तीसाठी काही प्रभावशाली उपाय पाहूया. घरातील प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ हा जप दररोज 108 वेळा करावा. जर शक्य असल्यास घरातील एक व्यक्तीने तरी 11 माळ जप करावं, त्यामुळे आर्थिक लाभ होतील. कपाळावर दररोज गंध लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक समृद्धीचे योग तयार होतात. टिळा लावण्याची सुरुवात सोमवारपासून करणे अतिशय शुभ मानले जाते. घराच्या वायव्य दिशेला लक्ष्मी नारायण किंवा राधाकृष्ण यांचे छायाचित्र ठेवले असता धनलाभ मिळतात. घरातील देवमूर्तींना हळदीची माळ घालण्याचा सल्ला दिला जातो. हे श्रद्धेचं आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा तुमच्या हातात काही रक्कम येते, पगार येतो, ती थेट खर्च न करता सर्वात आधी देवाजवळ ठेवावी. दुसऱ्या दिवशीपासून ते वापरायला सुरुवात करावी. जे व्यापारी पैशांची पाउच वापरतात त्यांनी हिरव्या रंगाची पाउच किंवा पिशवी निवडावी. यामुळे आर्थिक स्थैर्य वाढते. बुधवारी कोणालाही पैसे उधार देऊ नये. पैशाची परतफेड होण्यात अडचण येऊ शकते. जर कर्ज फेडायचं असेल तर मंगळवार योग्य दिवस आहे. संध्याकाळी दिवे लागल्यानंतर किंवा राहू काळात आर्थिक व्यवहार हे टाळावेत. मोठी खरेदी शक्यतो सूर्यास्ताआधी करावी. सूर्य मावळल्यानंतर मोठे व्यवहार टाळल्यास चांगले आहे.
देवाजवळ दिवा लावताना ज्योतीचं दिव्याचं तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. गंध लावताना नेहमी मधल्या बोटांचा वापर करूनच मग पूजेला सुरुवात करावी. घरातून आर्थिक कामासाठी बाहेर पडताना उजवा पाय आधी बाहेर टाकावा. तसेच गणपतीला लाल फूल वाहून गरजू व्यक्तीस अवश्य मदत करावी. मनी प्लांट घरात न लावणे चांगले आहे, यामुळे आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. पिठात थोडी साखर मिसळून मुंग्यांना खाऊ घातल्यामुळे त्याचा आर्थिक फायदा तुमच्या जीवनात होईल. बाहेर जाताना खिशात थोडे तरी पैसे हे नेहमी ठेवावेत. रिकाम्या खिशाने कधीही बाहेर पडू नये, कारण पैसा पैशाला आकर्षित करत असतो. घराच्या किंवा दुकानाच्या दाराला पाय लावणे हे टाळावे. दररोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख वाजवावा, यामुळे नकारात्मकता घरातील दूर होते. ओम नमो विष्णवे नमः हा द्रव्य प्राप्त करून देणारा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राचे नित्य पठण करावे. अस्वच्छ कपडे, वाईट बोलणे आणि सूर्योदय वा सूर्यास्ताच्या वेळी झोपणे हे सर्व लक्ष्मी नाराज होण्याची संकेत आहे. त्यामुळे तुमच्या घरात गरिबी, दरिद्रता येते. दररोज सूर्यदेवता किंवा गणपतीला नमस्कार केल्याने उत्तम आरोग्य लाभते व धनलाभही होतो. दर गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने घरात लक्ष्मीचा वास कायम सदैव राहतो. जर तुम्हाला झोप येत नसेल तर ज्ञानेश्वरीचा 12वा अध्याय झोपण्यापूर्वी वाचावा. विशेषतः पहिल्या 16 ओवी वाचाव्यात. यश्चाय कुबेराय वैष्णवाय धन्य धान्य धिपतये धन्य धान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा हा मंत्र 108 वेळा स्फटिक माळेवर जपावा. यामुळे धन व धान्याची प्राप्ती होते. मंगळवारी हनुमान मंदिरात 1 किलो गूळ अर्पण करून 11 वेळा हनुमान चालिसाचं पठण करावं. घरातून निघताना तोंडात तुळशीपत्र टाकून बाहेर पडावे, त्यामुळे अडकलेली कामे मार्गी लागतात. पौर्णिमेच्या रात्री 12 नंतर पिंपळाभोवती 10 प्रदक्षिणा घालाव्यात, यामुळे तुमच्या तुम्हाला धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.